Good morning everyone. कसे आहात सर्व? मजेत ना? मी पण एकदम मजेत आहे. आम्ही एकदम लवकर उठलो आज. तर आज काय आहे? आज आहे 1 जुलै, म्हणजे आज उघडला शाळा. आमच्या सईची शाळा आज उघडली आणि सई बघा काय करत आहे. सई बापले, झोप येऊन राहिली. घ्या त्याला सॉक्स. पहा, ती स्वतःच तयारी करते, स्वतःच सगळं करते. माझी पोरगी स्वतःच उठली. माझं डोकं दुखत होतं तर मला म्हणे, तू थोड्या वेळानं उठ म्हणे, मी तयारी करून घेतो. आज 11 वाजता सुटणार आहे शाळा. ब्लूमर घातलं बेटा? ब्लूमर घेणं घालून. हं? आणि छान स्वतःच केस वगैरे केले तिने मस्त. तर आता चला, आता तिच्या शाळेचं आता टिफिन वगैरेचं काय पाहून घेतो. आता पप्पा पोरीच्या बुटाला पॉलिश मारून देऊन आले. पॉलिशचं दुकान होतं का पहिले?
हम्म.
हं?
आपण सगळंच बिझनेस केलेले आहे.
इकडे बा. हं.
काय कसं चमकून राहिला.
हं.
खाऊन काय राहिले एवढं सांग.
गुलाबजामुन.
मग बदाम खाऊन आले. आज सईची शाळा 11 वाजेपर्यंतच आहे ना सई? इकडे बाय.
अशी पाय उभे कर बरोबर.
उभे राहा. पहा पप्पाचं प्रेम बापा. काही तुम्ही तरी बुटाले पॉलिश मारलं होतं? हं?
पण मी
हं?
त्या टाइम काहीच नव्हतं.
शाळेत तरी गेले हो तुम्ही?
बापा.
हा?
शाळेत गेलो की पाचव्या पिरियडला गायब.
जा लवकर, पाणी आहे येऊन अजून थांबा.
पोहे खायला लागते, घ्यायला लागते.
हळू चल. निघा ना लवकर, तुम्हालाच तर वेळ होते सर, तुमचंच तरी संपूर्ण राहील.
झाले हो.
हो. बाय सई.
नंतर काढली आम्ही एक रील, आम्ही काढली एक गाण्याची रील, डान्स केला. कसं आहे ना की सकाळच्या वेळेस एक रील निघून जाते, नाही तर मग की नाही मी जे कामाला लागली की मग त्या कामातच माझा वेळ जाते, मग मी थकून जाते. म्हणून मी सकाळी एक स्वयंपाकाच्या पहिले किंवा स्वयंपाक करता करता एक रील मी काढून घेत असते आणि मग एक रील दुपारी म्हणजे किंवा संध्याकाळी. पहिले तर मी 4-5, 5-7 रील टाकत होती, पण मी आता 2 किंवा 3च टाकते आणि एक दुसऱ्या आयडीवर रील टाकते. आणि तुम्हाला माहिती आहे, व्लॉग काढणं, व्लॉग एडिट करणं हे पण खूप मोठं एक टार्गेटच असते की सगळं झालं पाहिजे. त्याच्यामुळे की नाही अर्धं डोकं याच्यात, अर्धं डोकं याच्यात. एक ऑफिस तरी आपण एक टायमिंग असते 11 ते 8 किंवा 11 ते 7, पण आता याच्यामध्ये याच्यासाठी दिवसभर डोकं त्याच्यात ठेवावं लागते. पण पहिले आपले कामाची प्रायोरिटी राहते, कामं करता करता किंवा कामं झाल्यावर. माझे सहसा तर कामं करता करताच व्हिडिओ राहतात, कारण कामं झाल्यानंतर एनर्जी वर्क करत नाही आणि मी करू शकत नाही. चला आम्ही चाललो आता सईला घ्यायसाठी. सई वाट, सईची 11 वाजता शाळा सुटते, वाट पाहिन ते आता पहिली आले घरी सोडून देते. सईला गुरुला माहिती आहे नेते म्हणून, पण चप्पली नाही घातली त्यांना. काय त्यांना माहिती आहे आता आपल्याला नेते, चप्पली नाही घातले म्हणतात मी नाही येत, मग चॉकलेट घे रे मी नाही येत म्हणते. आता त्याला बयाच मी सोडून देतो. आज पण बाहेर काम आहे, आज एक podcaste आहे, आज संध्याकाळी तिथे जाणार आहे.
नाही, हुशार झाला तो.
चला पहिले याला सोडून देतो, सईला घेऊन. तर आम्ही घेतला आता सईला. सई कसा गेला पहिला दिवस?
खूप मस्त. पाय चष्मा.
चष्मा विसरली आहे ना? चष्मा मला आवाजा चष्मा, तुझं ब्लेझर वगैरे ना आता.
आता डोकं दुखून आलं मला.
डोकं दुखत आहे? तिला चष्मा लागलाय पण एका डोळ्याचा आहे. पकडे. लहानपणापासून तिच्या एका डोळ्यातून पाणी निघत होतं. डॉक्टरने सांगितलं होतं की हे हे असं दाबाचं, पण काय माहीत दाबलं तर होतं मी, पण आता तिचा चष्मा लागला. आज पहिला दिवस. माझी पोगी स्वतःच्या हातानंच वेण्या घालते, स्वतःच्या हातानंच तयाऱ्या करते आहे की नाही. तर आता चला आता आम्ही आज चाललो घरी. आणि पप्पाही आले आज, पप्पा मम्मी सोबतच आले आहे ना. त्या डोम्याला सोडून दिलं,
बरं झालं.
परेशान करते तू आता. दीदी दोन हे लावून घेतो कवर, आता कवर लावून घ्या पुस्तकाला. चला आता.
आता उद्या न्यू बुक्स आणायला लागते मॅमना टाइम टेबल द्यायला होमवर्क.
हा टाइम टेबल नुसार आणावं लागते ना. ठीक आहे चल
मॅम सगळं शिकवा, फक्त हिंदी, मराठी, ड्रॉइंग दुसरं मॅम.
बा.
तिकडं पॅटर्न वेगळं होतं ना दिल्लीतला. ते पूर्ण इथं.
आणि आज एका ठिकाणी बोलवलं होतं, एक podcaste झाला माझा, आनंद धरणे दादा आहे त्यांनी घेतला. तर आता तो पण पुढच्या आठवड्यापर्यंत अपलोड होऊनच जाईल, तर तो पण तुम्ही नक्की बघाल. आणि नंतर गेलो गुरुला घ्यायला. तर बघा गुरु वाट बघत होता कारण 9 वाजले होते.
आमचा इथं इंटरव्ह्यू होता, तिथे गेलो होतो. ए गुरु बाय कर कुंदा महिले.
अय गुरु, ये बघ इकडे पाय ना कॅमेऱ्याकडे.
बाय कर बाय.
बाय.
चल येतो मम्मी. हां येतो.
तर असा आता आजचा व्लॉग, एक छोटासा व्लॉग कसा वाटला मला नक्कीच सांगा. भेटू आपण नेक्स्ट व्लॉगमध्ये, तोपर्यंत बाय बाय.